नमस्कार, मी Akshay Kambari, आपल्या Akshay Kambari vlogs तुमचं सर्वांचं स्वागत करीत आहे. तर आता आपण आलोय आज दिल्लीला. दिल्लीवरून जाणार आहे वैष्णोदेवीला. तर दिल्ली, वैष्णोदेवी आणि अमृतसरचा ब्लॉग तुम्हाला बघायला भेटेल. तर असेच कंटिन्यू राहा, पूर्ण जर्नी तुम्हाला दाखवतो. तर चला पुढे बघा. आता आपण बसलो फ्लाईटमध्ये, खूप लेट झालेलो, त्यामुळे काय ब्लॉग शूट नव्हता केला. आता बसलो फ्लाईटमध्ये. आज अल्पेश भंडारी आहे, अल्पेश पाटील आणि गणेश दादा आहे आपल्यासोबत. तर आपण चाललो आहे आता वैष्णोदेवीला माते वैष्णोदेवीला वैष्णोदेवी मातेच्या दर्शनासाठी.
गडबड झाली ती बघा ना.
थोडीशी गडबड झाली. आमची फ्लाईट होती एकची आणि पोचायचं होतं आम्हाला अकराला. आम्ही पोचलो सव्वा बाराला इथे आणि फटाफट सगळं करून आता बसलो फ्लाईटमध्ये. तर बाकी पुढचा तुम्हाला आता पुढे दाखवू. आकाश एअरची फ्लाईट आहे, काहीतरी दिल्लीपर्यंत फ्लाईट आहे आपली. तिथून मग पुढे आपण पुढचं पुढे दाखवू. तर आता आमची फ्लाईट रिव्हर्सला चालली आहे.
नाही, रिवर्सच नाही, रिवर्सच नाही. ट्रॅक्टरने खेचून चालवलंय. विसर झाला.
Wings and two in front of the aircraft.
तर आता आमची flight निघाली आहे. Ganpati Bappa Morya.
Please note that your nearest
आदेश बदले में दी गई है। धन्यवाद। और लाइफ जैकेट की आवश्यकता हो तो हमारे कैबिन क्रू को एक प्रतीक प्रदान करने में।
Two hours later.
आता आम्ही पोहोचलोय दिल्ली एअरपोर्टला. आता इथनं आम्ही थोडं दिल्ली एक्सप्लोअर करणार आहेत आणि त्यानंतर मग जाणार आम्ही. आमची रात्री ट्रेन आहे वैष्णोदेवीला जाण्यासाठी, कारण की आम्हाला दिल्लीसुद्धा फिरायची होती. तर आता आम्ही दिल्ली फिरायला चाललो आहे. तर इंडिया गेट, लाल किल्ला वगैरे जे चार तास वेळ आहेत त्याच्यात आम्ही फिरून घेतो. आता जेवायला जातो पहिले. तर आता
नहीं है
अच्छा, पर बैच खाना खाना है।
आम्ही दिल्लीला एक आर्टिगा गाडी बुक केली आहे.
लेकिन कैसा कल दर्शन है ना हमारा वैष्णो देवी का,
अच्छा अच्छा,
तर अठराशे रुपयात तो आम्हाला
इसके लिए.
कहाँ जा रहे हो अभी?
सर्व फिरवून स्टेशनला सोडणार आहे.
वैष्णो देवी.
घर वापस भी आओगे?
गाडी पण चांगली आहे.
हाँ, अपनी सोलह तारीख को रिटर्न फ्लाइट है.
आणि आता आम्ही निघालो आहे.
यही ये दिल्ली से?
नहीं नहीं, दिल्ली से नहीं है,
का का का
हाँ,
पै
अमृतसर से.
चलो वहाँ से दर्शन होगा, फिर अमृतसर जाओगे?
पैसे ना सांगणार तुम्हाला, नाही तर तुम्ही सांगाल अठराशे रुपये दिल्ली बिल्ली सांगाल.
नाही तर तुम्ही सांगाल अठराशे रुपयांनी दिल्ली फिरलो.
विमानाचं तिकीट पण होता त्यांनी. तर विमानात मी झोपलो होतो दोन तास, कारण की दोन वेळा पाणी दिलं त्यांनी फुकट.
तर पाणी दोन वेळा दिला.
जाम झोप आलेली, त्याच्यामुळे झोपलो होतो, म्हणून काय जास्त शूट नाही केला. आणि लाज पण वाटत होती थोडीशी.
आता थंडी पण लागता.
आणि चांगली थंडी आहे इकडे.
V M V M.
गावात.
तर आता आपण पोहोचलोय संसद भवनला. दिल्लीचं संसद भवन तुम्ही बघू शकता. तर आता आपण संसद भवनच्या बाहेर आहोत. थोडं आंदोलन वगैरे चालू आहे किसानांचा, तर त्यामुळे आतमध्ये सोडत नाही, तर बाहेरूनच आम्ही बघतोय. तर आता आपण आलोय इंडिया गेटला, दिल्लीला. तर इंडिया गेटला येता येता खूप ट्रॅफिक लागलेली, तर खूप लेट झाला आहे. सहा वाजलेत आणि साडेसात वाजता स्टेशनला पोहोचायचं आहे आम्हाला. तर आठ वाजता आपली ट्रेन आहे. तर आता इंडिया गेट तुम्हाला सुद्धा दाखवतो. मस्त आहे, खूप वातावरण चांगलं आहे इथे, पक्ष्यांचा वगैरे आवाज भारी येतो. तर बघा तुम्ही, तर तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता इंडिया गेट. तर आपण पोहोचलो इंडिया गेटला. खूप लांबून रस्ता होता, पण तुम्हाला दाखवण्यासाठी आम्ही आलो. आणि खूप गर्दी आहे आज इकडे आणि खूप वातावरण मस्त एकदम थंड आहे. आता इंडिया गेटलाच भरपूर टाइम झाला, तर आम्ही डायरेक्ट आता स्टेशनला जायचा विचार करतोय. तर आता इंडिया गेटवरून निघालो स्टेशनला जायला. थोडा हॉटेलमधून पार्सल वगैरे घ्यायचं आहे आम्हाला आणि मग जाऊ ट्रेनमध्ये.
माझ्याकडे ते मी पकडतो ना.
तुला काही बोलायचं आहे?
The next day, the next day, the next day.
तर हा बस स्टँड आहे आणि बस स्टँडच्या समोरच इथे आपल्याला हा कार्ड बनवून भेटतो. तर इथे आल्यावर तुम्ही कोणाला विचारलं ना की दर्शनासाठी कार्ड कुठे बनवून भेटेल, तर इथे बघा हा त्या प्लेसवर कार्ड बनवून भेटतो. यात्रा पंजीकरण कक्ष म्हणून लिहिलेला आहे. इथून आतमध्ये जायचा. आमचा हॉटेल आहे आजचा. तर इथे बाथरूम, टॉवेल्स वगैरे सर्व आहे, बेसिंग वगैरे आणि हेअर ड्रायर सुद्धा आहे. आणि शावरसाठी तिकडे वेगळा एरिया आहे. आणि हा अशा प्रकारे रूम आहे आमचा. गणेशदा आमचा फोनवर बोलतोय. अल्पेश भंडारी व्हॅलेंटाईन डेच्या शुभेच्छा देताना बघू शकता तुम्ही. हा एक सोफा आहे इथे, इथे एक टेबल आहे बसायचं असेल तर. आणि चाय वगैरे कॉफी कॉम्प्लिमेंटरी आहे सर्व काही. आणि हा मिरर आहे आणि चप्पल सुद्धा दिली एक एक्स्ट्रा. आणि हा फ्रीज आहे, त्याच्यामध्ये काहीच नाही आहे कारण की इकडे थंडीच एवढी आहे की फ्रीजची गरज नाही. आणि टी व्ही सुद्धा आहे, ए सी पण आहे पण गरज नाही, फॅन पण आहे पण याची पण गरज नाही. गरज नसताना खूप काय दिलं यांनी. आणि रूम मस्त आहे. रूमचा रेंट आम्हाला चार हजार रुपये पडला आहे चौघांसाठी, पण हॉटेल भारी आहे. चार हजारच्या लायकीचा हॉटेल आहे हा.
तर आता आम्ही रेडी झालोय सगळेजण, तर दर्शनाला जाणार आहे. वाजले दुपारचे दीड. तर आता इथून रिक्षाला जाऊ आणि मग तिथनं तुम्हाला दाखवतो पुढे एंट्री गेटपर्यंत रिक्षाला जाणार आहेत. तर चलो गाईज, निकलतंय. तर आता हॉटेलपासून आपण रिक्षाने आलो इथे बाणगंगा बोलायचं इथपर्यंत सोडतात या गेटपर्यंत. आणि इथून आता आपला स्टार्ट होईल चालायचा. इथे पहिले चेक होईल बॅग वगैरे आणि मग सोडतील आपल्याला पुढे. तर आता दुपारचे दोन वाजलेत आणि आम्ही चालायला सुरुवात केलेली आहे. तर बघूया आता किती वाजता पोहोचतो पोहोचतो. तर गणपती बाप्पा, वैष्णोदेवी माते की, एकविरा माते की.
परिक्रमाला.
तर गीता मातेचं मंदिर आहे, स्टार्टिंगला लागतो आपल्याला. आणि इथं दर्शन घेऊन आता आपण परत यात्रा चालू करतोय पुढे. तर थोडं चालल्यानंतर आता आम्ही ब्रेक घेतलाय पाणी प्यायला. आणि एक पेशंट आहे आमच्यासोबत, त्याचा काय प्रॉब्लेम आहे ते सांगू शकत नाही, पण आहे. तर हा आता आपल्याला इथे एक मंदिर लागलाय, चरण पादुका. प्रथम इथे दर्शन करून पुढे जायचं असतं. तर आता इथून बाहेरूनच दर्शन करून पुढे निघतो आम्ही. खूप ऊन आहे, दम लागतोय उन्हामुळे, खूपच ऊन आहे. आम्हाला वाटलं इकडे थंडी असेल, पण इकडे खूप गरम होते. थंडीच नाही बिलकुल. वर असेल थंडी तर बघू, आता फुल गरम होते आता. तर एनर्जीसाठी असं का का गाजर, काकडी, मुला वगैरे मिक्स खायचं, मग एनर्जी येते फुल. आता आम्ही संत्री घेतले खायला, डाग आले ती.
खराब आहे.
तर आमचे गिरनारवाले मामा भालेराव मामा सुद्धा आम्हाला लाईव्ह मधून चालू आहे त्यांचं सुद्धा. तर काय मामा, कधी जायचं गिरनारला?
तेवीस तारीख,
तेवीस तारखेला आम्ही पण येतो, मग जायचं ना?
Yes yes, welcome.
चलो,
जाऊया तेवीस तारखेला नक्की.
मस्त एन्जॉय करत करत चाललो आम्ही दोघं. ते दोघं तर गेले आम्हाला टाकून, ते दोघं पायऱ्यांवरून चढतायत आणि पायऱ्यांवरून मला जमत नाही, कारण की खूप त्रास होतो पायऱ्यांचा नंतर, म्हणून आपण अशा प्लेन रोडवरूनच चाललोय.
ते शिडीने गेले, शिडी चढत
मस्त वाटतं याच्यावरून चालायला. साधारणतः आता पंचेचाळीस मिनटं झाले, चालतोय, भरपूर चाललोय तरी. होय थांबतोय, चालतोय, व्यवस्थित चाललोय. बघूया पुढे आता किती टायमात पोहोचतोय आपण. ना कॅमेरा ना तो कस ना बघा मोठा माकूर. तर आता आम्ही कलिंगड खायला थांबलोय. याला नुसती भूक लागते, थोडा चालतो लगेच बोलतो चल काहीतरी खाऊ. याने हजार रुपये सुट्टे आणले, संपवायचे आहेत आता.
मसाले वाला होता. काजू कतली कुठे?
काजू कतली पण आणलेली, पण ती राहिली रूमवरच. तर पुढे आल्यानंतर तुम्हाला असे दोन रस्ते दिसतील. तर एक हा वरती जातोय, हा घोड्यांना जाण्यासाठी रस्ता आहे आणि चालत जाण्यासाठी हा समोरूनच रस्ता आहे. तर या रस्त्यातून जाऊ नका, खूप लांब पडतो. आणि तर ह्या रस्त्यातून जायचं आहे गेटमधून आतमध्ये. हा रस्ता एकदम चांगला आहे, जास्त चढायला लागत नाही याच्यातून. आता दुपारचे साडेतीन वाजलेत, म्हणजे दीड तासामध्ये आपण सहा किलोमीटर आलो आहे. म्हणजे अजून दोन तासामध्ये आपण मंदिरापर्यंत पोहोचू. आणि पुढे आल्यानंतर इथे तुम्ही बघू शकता, ही लाईन लागली, इथे बॅटरी कार आहेत. तर या बॅटरी कारचं तिकीट तीनशे चोपन्न रुपये आहे. म्हणजे इथून पुढचा जो आठ किलोमीटरचा रस्ता आहे तो बॅटरी कारमध्ये तुम्ही जाऊ शकता. याची ऑनलाईन बुकिंगसुद्धा असते आणि इथे सुद्धा लाईन लावायला लागते, तर ऑनलाईन बुकिंग करून आले तर चांगलं आहे. तर अशा प्रकारच्या आहेत गाड्या, बॅटरी कार बोलतात त्यांना. तर याच्यामध्ये पण तुम्ही भवनपर्यंत जाऊ शकता साडेतीनशे रुपयेमध्ये. तर ऑनलाईन बुकिंग केली तर प पटकन होतं, नाही तर इथे लाईन लावावी लागते. आणि अजून एक ट्रिक सांगतो तुम्हाला बॅटरी कारची. जर तुम्हाला जायचं असेल तर थोडं पुढे जायचं आणि हात करायचा. जर गाडीत जागा असेल तर ते लोक ऑन the spot सेटिंगमध्ये घेऊन जातात आपल्याला. तर आम्हाला चालायचं आहे, त्यामुळे आम्ही चालतोय. तर सहा किलोमीटरला यायला दीड तास लागलाय, तर अजून दोन तासात पोहोचूच आपण असं पण. आणि आता एवढा काय चालायला वाटणार नाही, प्लेन रस्ता आहे, बघू शकता तुम्ही. सर आता अजून एक दीड तासात पोहोचू आम्ही, खूप जवळ आलेलो आहोत. जर तुम्हाला जर बॅटरी कार, हेलिकॉप्टर किंवा यात्रा पर्ची काढायची असेल, रूम बुक करायचं असेल, त्यांची ना गव्हर्नमेंटची साईट आहे, ती साईट मी लिंक देतो मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये. त्याच्यावर सर्व बुकिंग होतात आणि काहीच एकदम सोपी प्रोसेस आहे. फक्त मोबाईल नंबर टाकायचा, ओ टी पी टाकायचा आणि त्याच्यामध्ये सगळे ऑप्शन येतात. Helicopter booking, room booking, battery car booking, सर्व रूमचे पण त्याच्यामध्ये बुकिंग होतात. आणि यात्रा पर्ची सुद्धा त्याच्यावरून भेटते. यात्रा पर्ची काढली तर इथे आल्यावर पटकन हा कार्ड भेटून जातो, नाही तर मग ते फोटो वगैरे घेतात, टाइमपास होतो. तर यात्रा पर्ची सुद्धा घेऊन यायची येताना, आम्ही घेऊन आलेलो.
तर त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो, त्याच्यावर जाऊन क्लिक करा आणि मग तुम्हाला तिथे सर्व प्रोसेस समजेल. एकदम सोपी प्रोसेस आहे. नाहीच जमलं तर सांगा, मी त्याच्यावर सुद्धा व्हिडिओ बनवेल की कसं बुकिंग वगैरे करायचं. आता फक्त दोन किलोमीटर बाकी आहे आणि वाजलेत चार अडतीस, म्हणजे चार चाळीस, म्हणजे एक साधारण आपण किती तास चाललो रे, दोनला निघलो ना, पावणे तीन तास झाले. तर आता सँडविच घेतलाय गरम गरम, कारण की आता थंडी वाढली खूप. तर रस्त्याला जाता जाता असे काउंटर आहेत पाणी पिण्यासाठी. इथे गरम पाणी, थंड पाणी, नॉर्मल पाणी, सर्व पाणी भेटतो इथे फ्रीमध्ये आणि मस्त टेस्ट आहे. आम्ही आताच पिला, व्हाईट ना एकदम प्युअर फिल्टरचा पाणी आहे. तर पोहोचलोय आता आपण. टाईम बघा पाच वाजून सोळा मिनटं झालेले आहेत. सव्वा पाच वाजता आपण पोहोचलोय, म्हणजे साडेतीन तासामध्ये आपण वर पोहोचलोय. खूप फास्ट आलो, फर्स्ट टाइम झालाय की साडेतीन तासामध्ये आपण पोहोचलो, नाही तर आपल्याला साडेचार पाच तास लागतात. तर आता दर्शनाला जातो आणि मग तुम्हाला भेटतो. आज काय ओके, एक नवीन रस्ता चालू झालाय आणि आता आम्ही चाललो लोकरमध्ये सामान ठेवायला आणि मग दर्शनाला जायचं आहे. तर आता साडेतीन तासात वरती पोहोचलोय, आता दर्शनाला चाललोय. दर्शन झाल्यानंतर परत तुम्हाला दाखवतो. तर तिकडे अलाउड नाही कॅमेरा, मोबाईल वगैरे काहीच अलाउड नाही आणि लोकर सुद्धा इथले बंद झालेत आणि लोकर आता खूप लांब आहे, त्यामुळे आता एक जण थांबतोय आणि बाकीचे दर्शनाला जात आहेत. तर वैष्णोदेवीला वरती टॉपला सुद्धा डॉमिनोज आहे, पण एक आठ आहे, no onion no garlic, pure veg चालेल, प्युअर व्हेज पण डॉमिनोज आहे. तर आता तर आम्ही सव्वा पाच वाजता पोहोचलो होतो, पण दर्शन स्टॉप झालाय. तर आता आठ वाजता मंदिर खोलेल, तर तोपर्यंत आता आम्ही डॉमिनोजला आलोय. आम्हाला वाटलं नव्हतं मंदिर बंद होईल एवढ्या लवकर, आरती असते म्हणून. सात वाजता होईल वाटलेलं, पण सव्वा पाच साडेपाचलाच बंद केला. तर आता आम्ही डॉमिनोजला बसलोय, आठ वाजता परत दर्शनाला जाऊ आणि मग भैरवनाथाच्या दर्शनाला जाऊ. मंदिर बंद आहे, भूक लागली तर डॉमिनोजला आलोय. कांदा आणि लसूण नाही वापरत तिकडे, पण भारी वाटतोय तरी पण पिझ्झा. आणि दर्शन झाल्यानंतर आम्ही गुलाबजाम खातोच, गरम गरम असतात इथे. तर आता गुलाबजाम खाऊन घेतो आणि भैरवनाथाच्या दर्शनाला निघतो. तर दर्शन वगैरे झालंय आपला, एक दीड तास लागला दर्शनाला आणि आता वाजले साडेनऊ आणि आता आम्ही चाललोय भैरवनाथाच्या दर्शनाला. अजून तीन किलोमीटर चालायचं आहे, त्यानंतर उतरू आम्ही खाली आणि चाललोय आता आम्ही भैरवनाथाच्या दर्शनाला. ठीक आहे, पण एखादं तोंड नाही दिसणार कारण तोंड काला गेलं त्यांनी. चला गाईज, जय माता दी.
तर या जागेवर रोपवेचा स्टॉप आहे. इथे यायला आपल्याला अर्धा तास लागला मंदिरापासून. तर भैरवनाथाच्या दर्शनाला यायला पायऱ्यांवरून येतोय आम्ही, तर एवढा वेळ नाही लागत आहे, अर्ध्या तासात पोहोचलोय. तर आता हा मंदिर बघू शकता वैष्णोदेवी मातेचा तुम्ही, भैरवनाथाच्या इथून दिसतो. तर नऊ चाळीसला आम्ही तिथून स्टार्ट केलेला चालायचा, तर पायऱ्यांवरून आलो तर दहा वीसला आम्ही भैरवनाथाच्या मंदिराच्या इथे पोहोचलो. आता दर्शनाला जाऊ. एक चाळीस मिनटं लागली पायऱ्यांवरून आलो म्हणून, पटापट आलो कारण की खाली पण जायचं आहे आणि उद्या पटनीटॉप फिरायचं आहे. सो आणि मंदिराचा व्ह्यू बघू शकता तुम्ही, खूप सुंदर दिसतो या टायमाला. दुपारी आलो तर इथून खूप छान फोटो येतात. मागच्या वर्षीचे फोटो आहेत माझ्याकडे आहे. भैरवनाथांचं सुद्धा दर्शन झालंय आपलं, पाच मिनिटातच झालं दर्शन. आणि इथून या गेटमधून बाहेर येता तुम्ही आणि इथे चप्पल स्टँड आहे, इथे चप्पल स्टँडच्या इथूनच मग समोरूनच कटरासाठी जायचं आहे. आणि रिटर्न जर गेले तर खूप लांब पडेल, चालत जायचं असेल तर इथून सरळ जायचं. तर भैरवनाथाच्या इथून हा रस्ता आहे, मी पहिल्यांदाच चाललो, हा रस्ता माहिती नव्हता, आज समजला. भारी रस्ता आहे एकदम, म्हणजे उतरायला एकदम सोपा आहे आणि जवळ आहे एकदम. आणि तो रस्ता जर भैरवनाथवरून परत जर वैष्णोदेवी मंदिराच्या इथे गेलो असतो तर खूप लांब पडला असता, त्यामुळे आपण डायरेक्ट या रस्त्याने चाललोय. आता हा किती बारा किलोमीटर आहे खालीपर्यंत, तर याच्यावरून फटाफट चाललोय. एक अकरा अकराच्या दरम्यान चालू केलं आहे उतरायला. तर बघू आता किती वेळ लागतो, तुम्हाला दाखवेलच किती टायमात उतरतो, कारण मग तसं तुम्ही सुद्धा या प्लॅनिंगनुसार येऊ शकता. आ, मी खूप ट्रेकला जातो म्हणून सध्या मला चालायला काय वाटलं नाही, खूप फास्ट चढलो ना तर मला खूप टाईम लागायचा पहिले. ह्यावेळी मी खूप फास्ट आहे म्हणून चालत राहा तुम्ही सुद्धा रोज डेली, तर तुम्हाला काय वाटणार नाही अशा रस्त्यांना चालायला. आणि एकदम शांत रस्ता आहे, कोण नाही रस्त्यात दिसत वगैरे. माझं आता मी तर सध्या एकटाच चालतोय आणि मस्त रस्ता आहे, उतरायला भारी आहे, चढायला खूप कठीण आहे. तर उतरताना भैरवनाथाच्या इथून रोपवेने जरी आले तुम्ही तरी तिथनं उतरायचं तर इथनं उतरा, एक नंबर रस्ता आहे उतरायला. तर आपण ज्या रस्त्याने आलोय त्या रस्त्याने हेलिपॅडचा रस्ता आहे हा, तर हाच इथे हेलिपॅड आहे. तर हेलिकॉप्टरमध्ये आलो तर इकडनं हा रस्ता आहे भवनकडे जाण्यासाठी, दर्शनाला जाण्यासाठी. आता आईस्क्रीम खायला चाललेत गाईच, थंडी लागते तरी पण खायचीच आहे. आणि हेलिपॅड कुठे आहे? हाच आहे का? हा, हाच हेलिपॅड आहे. हेलिकॉप्टर नाही इथे, नंतर त्याला जायचं होतं आम्हाला पण नाही आहे. एवढ्या थंडीमध्ये सुद्धा आईस्क्रीम घेतले खायला. उद्या सर्दी झाली तर मग समजून जायचा, जाम माज आहे आम्हाला.
मध्ये मॅकडोनल्ड सुद्धा झालेला आहे आता, फक्त व्हेजच भेटतोय, पण तरी पण ठीक आहे ना. जा जेवण एवढा खास नाही भेटत तिकडे, तर मॅकडी आणि डॉमिनोज पिझ्झा बर्गर खाऊनच पोट म्हणजे मस्त वाटतं खायला, भारी वाटतं. तर रात्रीचे दीड वाजलेत आणि आम्ही उतरलोय खाली, म्हणजे एक साधारण तीन तास लागले उतरायला. काय एवढा वेळ लागला काय त्यांना, टाईम झाला, तीन तास लागले, कारण की पाय भरत होते आणि खूप थंडी होती वर, त्यामुळे टाईम झाला. तर आता इथनं ऑटोने हॉटेलवर जाऊ. तर चला हॉटेलवर गेल्यावर बोलतो. आता काय दिसतं का पुरं? लाईट नाही गाडीला. आता आम्ही पोहोचलोय आमच्या हॉटेलवर. एक वाजून पन्नास मिनिटं झालेली आहेत. सकाळ दुपारी दोनला निघालेलो, रात्री ऑलमोस्ट दोनलाच आलो रिटर्न, म्हणजे बारा तास लागले आपल्याला. दर्शनाला दोन तास वेटिंग होती म्हणून दोन तास बंद होतं म्हणून आम्हाला जास्त वेळ लागला, तर कधीच आलो असतो, म्हणजे बारा वाजताच आलो असतो आम्ही. तर हा व्लॉग इथेच एंड करतो. जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.
काय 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 काय?
ए थांब ना.
ए नहीं नहीं भाई, मेरे को नहीं करना सच्ची में भाई, इसमें दूसरा नहीं भाई, मैं हाथ जोड़ता हूँ भाई। नहीं दादा, नहीं नहीं।
तर आता झालाय बर्फामध्ये एन्जॉय वगैरे करून, तर आता लागले जाम भूक, तर आता आम्ही चाललो जेवायला आणि मग बघू दुसऱ्या.